शिंदे साहेब, आपल्या अंगावर आमदार आंदोलन करत होते, सगळे निदर्शनं करत होते, सगळेजण कव्हर करत होते.
सर,
या कव्हरेज करणाऱ्या आमदारांच्या समोर विधानभवन पोलिसांनी भिंत करून उभे राहिले. कोणाची बाईट घ्यायची नाही, कोणाला काही कव्हरेज करते नाही, अशा प्रकारे सगळे ढकलत होते. खूप वाईट वैभवला ढकलले, अनेकांना कॅमेरामॅनला ढकलले.
वाईट पद्धतीने. भाई, भाई, एक पोलीस अधिकारी येऊन सांगतो तुम्हाला बघून घेईन.
पोलिसांचं असं उघडपणे म्हणणं आहे की कव्हरेज करू नका विधानभवन याच्यामधली सर्व कव्हरेज करू नये म्हणून सरळ असं काय
वैभवला मारलं. सर, हा विषय खूप
नाही, याच्यामध्ये
लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. कव्हर करायचं मग काय
भाई
आणि साहेब वरती पोलिसांनी उघडपणे धमकी दिलेली आहे, तुम्हाला बघून घे, तुम्हाला काय करायचं करा, आम्ही तुम्हाला काढून टाकू.
तुम्हाला बघून घेईन, त्या अधिकाऱ्याला निलंबित करा.
असं जर पोलीस म्हणलं असेल, त्या पोलिसांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे.
भाई, त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांनी उघडपणे मीडियाला धमकी दिली.
आता मुख्यमंत्री आणि आपले विधानसभेचे अध्यक्ष यांच्याशी आम्ही बोलतो आणि त्यांच्याकडे तुमच्या भावना ज्या आहेत त्या भावना योग्य आहेत, त्या प्रकारे असं व्हायला नको. शेवटी हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुम्ही एवढी मेहनत करून सगळ्या गोष्टी, बातम्या लोकांपर्यंत पोहोचवता, अन्यायाला वाचा फोडता, लोकांना न्याय मिळून तुमच्यामुळे मिळतो. त्यामुळे जसं बघा पोलिसांना न्याय मिळवून देणारा हा इकडे बसलेला आणि तर आपण अध्यक्षांनी, विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलतो, मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि
साहेब,
भाई,
याच्यातून आपण मार्ग काढू.
फक्त एकच
भाई, दोनच मागण्या आहेत आमच्या. एक विषय असा आहे निलंबित करा,
धमकी देणाऱ्या पोलिसाला निलंबित करा. धमकी देणाऱ्या
थांब रे, एक मिनिट थांब ना साहेब.
दुसरा विषय असा आहे की
काय झालंय
ते फुटेजमध्ये आला असेल
हो सर, आम्ही दाखवतो, मला बोल धमकी दिली आहे त्यांनी.
साहेब, ऐका ना साहेब, एक मिनिट साहेब, काय झालंय माहित आहे? पहिल्या दिवसा साहेब, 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 साहेब,
पत्रकारांना धमकी द्यायला एक मिनिट थांब ना,
भाई, आणि याच्यापूर्वी बैठक बोल बोल
पहिल्या दिवसापासून आहे ना साहेब, पहिल्या दिवसापासून त्रास आहे, पहिल्या दिवसापासून त्रास आहे महिलांना, पत्रकारांना त्रास आहे.
बरोबर नाही नाही हे
आमच्या कॅमेरामनला डायरेक्ट असं खेचतात आणि बाजूला टाकतात. त्यांना वाटतं ताकद त्यांच्यात
शिंदे साहेब,
भाई, आणि इतक्या वाईट कमेंट करतात ना, माझ्यासमोर हे बुमर आले म्हणून अशा पद्धतीची कमेंट करतात, अक्षरशः वेड्यात गिनती करतात.
शिंदे साहेब,
सर तुम्ही
महिलांची पण समस्या आहे.
झालं नाही, नाही झालं असं की विरोधक सत्ताधारी आंदोलन करत होते, आमने सामने होते.
महिला बोलू तिला बोल.
आता मीडियासाठी ही गोष्ट महत्वाची आहे. महिला पत्रकार त्याच्यामध्ये होत्या, महिला पत्रकारांना सुद्धा खूप जास्ती मोठ्या प्रमाणात. आणि सर, जर समोर मंत्री आहेत, आमदार आहेत, ते स्वतःहून बोलतायत, तर आम्ही आमचं काम करणार आहोत.
हो बरोबर आहे. नाही नाही
आंदोलनावर बोलणाऱ्या आमदारांना रोखलं जातं.
सर, एकच रिक्वेस्ट होती, तुम्ही आमच्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवा.
ही बाब आम्ही गांभीर्याने अध्यक्षांना पोचवा.
ऐका ऐका सर, तोपर्यंत आम्ही इथेच आहोत. कारण सर, 3 वेळा बैठका झाल्या भाई, 3 वेळा बैठका झाल्या. मला स्वतःला ह्युमिलेट करता येईल, मला धमकी दिली बघून घेईल म्हणून. भाई, तुम्ही निर्णय घेऊन या, आम्ही बैठकीला, मी उद्या आम्ही लोक येतो.
अरे बाबा, धमकी देणाऱ्या माणसावर कारवाई होईल. आपण ते अध्यक्षांशी बोलतो मी. आता तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, मग तुम्हाला आता समजा न्याय मिळाला नाही तर तुम्ही परत आहे ना आंदोलन करायला, आहे की नाही?
नाही, पण निर्णय एकदा होऊन जाऊ दे, पण खूप वाईट पद्धतीने आणि ते अधिकारी.
पण आता होऊन जाईल. उदय.
भाई, यांच्या अधिकाऱ्यांना बैठकीला बोलवलं जावं.
ठीक आहे, बोलो बोलो बोला, हा
बैठक बोलावी त्या अधिकाऱ्यांना प्लीज.
कॅमेऱ्यासमोर त्यांनी धमकी दिली.
त्यांना पण बोलवतो.
कॅमेरा समोर धमकी दिली, सिव्हिल मध्ये
हा, इथले जे प्रमुख अधिकारी जे आहेत ना, प्रमुख, त्यांनाही बोलवायला लावतो मी अध्यक्षांना.
नाही, ज्यांनी धमकी दिली त्यालाही त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
हा, हो हो, बोलतो बोलतो.
एक गोष्ट माहिती आहे काय माहिती काय, त्यांना फक्त एकच टार्गेट पत्रकारांना अडवायचं.
मारू नका ना.
भाई, 60% फोर्स इकडेच लागतो.
नाही नाही नाही, मी बोलतो.
आमदार भरत शेठ गोगावले बोलत होते, इतर आमदार बोलत होते, सगळ्यांना रोखलं बोलायचं नाही
भरत शेटच्या एवढी मदत करत होते.
गोष्ट अशी आहे की मंत्री बोलणार आणि मीडिया बाईट घेणार नाही असं होऊ शकत नाही.
म्हणून.
मग आम्हाला पर्यायच नाही ना.
नाही नाही, तुमचा पर्याय, तुमचा आवाज कोणी दाबू शकत नाही. लोक तुम्ही सगळ्यांचा
तुम्ही बोलता आम्हाला मान्य आहे ना, पण
आवाज दाबता, त्यामुळे बरं मी सिरियसली घेतलंय.
भाई, 3 वेळा बैठका झाल्या, काही होत नाही. भाई, भाई तुम्ही मनावरती घ्या. चला
चला या, उठा सगळे.
चला.
काय बाई असं
अरे हे, अरे असं नाही, अरे थोडा वेळ लागेल.
अरे उठा ना, मग करतो ना. भाई, ऐका भाई, ऐका भाई, भाई ऐका ना, आम्ही 10 मिनिटं आहे, त्यांना लोकांनी.
बोलतो बोलतो. उठा.
निर्णय आल्याशिवाय नाही. तुम्ही नका.